हा वडा किती कुरकुरीत झालेला आहे तुम्ही बघू शकता. मस्त टम्म फुगलेला आहे, आतमध्ये पोकळ आहे, याचा अर्थ वडा एकदम परफेक्ट झालेला आहे. जय श्रीराम मंडळी, आज आपण अजिबात तेल न पिणारे, तेलात सोडताच न फुटणारे असे उपवासाचे मेदू वडे बनवणार आहोत. चवीला अतिशय टेस्टी लागतात. रेसिपी खूप सिंपल आहे. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रात्रभर भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण हा साबुदाणा कपाच्या साहाय्याने मोजून घेऊयात. हे वडे बनवण्यासाठी मी तीन कप साबुदाणा घेतलेला आहे. वड्यांना बाइंडिंग छान यावी यासाठी आपल्याला यामध्ये उकडलेला बटाटा टाकायचा आहे. इथे मी तीन बटाटे उकडून मॅश करून घेतले. हे पण एक कपापेक्षा थोडासा जास्तच भरलेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकली, पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकले, यामुळे वड्यांना रंग छान येईल. इथे अर्धा कप मी शेंगदाण्याचा जाडसर वाटून घेतलेला कूट टाकलेला आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी सेंधा नमक वापरलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. त्या बाउलमध्ये व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं म्हणून मी इथे हे मोठ्या ताटामध्ये काढून घेतले आणि इथे आपलं हे वड्यासाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण मिक्स करत असताना तळ हाताच्या खालच्या बाजूने थोडासा हा साबुदाणा रगडून घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणा थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. यामुळे वडे तेलामध्ये तळत असताना फुटणार नाहीत. आता आपण लगेचच वडे बनवायला घेऊया. वडे बनवण्याआधी आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकणार नाही. ज्या साईजचा वडा आपल्याला तयार करायचा आहे तेवढंच मिश्रण हातावर घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हे मिश्रण गोल करून प्रेस करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वडा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण इथे वडा तयार करून घेतलो. यामध्ये एका बोटाने होल करून घेऊयात. आपण medu wada बनवत आहोत त्यामुळे या वड्यांना आपल्याला मेदू वड्यासारखाच शेप द्यायचा आहे. आता आपण हे वडे तळून घेऊया. वडे तळत असताना वडे तेलात फुटू नये, तेल जास्त पिऊ नये यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तेलाचं तापमान खूप कमी असू नये किंवा खूप जास्त असू नये. मीडियम फ्लेमवरती तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि अलगद वडा सोडायचा आहे. वडे तेलामध्ये सोडल्यावर लगेचच त्याला झारा लावायचा नाही, तर तीस ते चाळीस सेकंद वडे तेलामध्ये तळू द्यायचे आहेत आणि मग वड्यांना झारा लावायचा आहे. वड्याला हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. आता वडा मी पलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने तळून घेते. तेल जर कमी तापलेलं असेल तर वडा शंभर टक्के तेल पिऊन घेतो आणि तेल जर खूप जास्त तापून घेतला तर वड्याचा फक्त वरचा भाग तळला जातो आणि वडा आतमध्ये तसाच कच्चा राहतो. इथे मी वडा हा छान तळून घेतलेला आहे. इथे तुम्ही हा वडा बघू शकता, मस्त गोल्डन ब्राऊन रंगाचा तळून घेतलेला आहे, छान कुरकुरीत झालेला आहे, टम्म फुगलेला आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेल पिऊन घेतलेला नाही. तुम्ही माझ्या हाताला बघू शकता, बिलकुल तेल नाहीये. आता आपण अशा पद्धतीने बाकीचेही वडे तळून घेऊयात. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एकदाच वडे बनवून ठेवायचे नाही. दोन तीन वडे बनवून घ्यायचे, तळायचे आणि मग परत वडे बनवायचे आणि तळायचे. आता या वड्यांसोबत खाल्ली जाणारी शेंगदाण्याची रेसिपीही मी तुम्हाला पटकन सांगून टाकते. इथे मी एका छोट्या वाटीभर शेंगदाणे घेतले, दोन मिरच्या टाकलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे शेंगदाण्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकून घेतले, पाव चमचा जिरे टाकून तडतडू दिले आणि आपलं वाटण या तेलामध्ये मी एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी टाकू शकता. तुम्हाला किती पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकून घ्या. इथे मी दोन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटण या पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिट हे चांगलं उकळू देऊया. इथे आपली ही चटणी उकळून झालेली आहे, चटणी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया. उपवासाची चटणी आहे त्यामुळे मी यामध्ये जास्त काही ॲड केलेलं नाहीये. आणि इथे आपले हे उपवासाचे कुरकुरीत टेस्टी टम्म फुगलेले मेदू वडे तयार आहे. इथे तुम्ही या वड्यांचा आवाज ऐकू शकता. वड्यांच्या आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आला असेल की हे वडे किती कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. हा वडा मी तुम्हाला कट करूनही दाखवते. हा वडा तुटत असतानाच तुम्हाला ह्याचा आवाज आला असेल. वडा आतून पोकळ आहे याचा अर्थ हा वडा एकदम परफेक्ट झालेला आहे. कोणताही वडा जर आतून पोकळ असेल तर याचा अर्थ समजायचा की आपला हा वडा परफेक्ट झालेला आहे. I hope तुम्हाला आजची ही उपवासाची मेदू वड्याची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि या शिवरात्रीला ही रेसिपी नक्की करून बघा. Thank you. Jai Shriram.